मुखेड येथे भव्य वारकरी वैष्णव मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. मुखेड तालुक्यातील हजारो वारकरी टाळ मृदंगाच्या गजरात मिरवणुकीमध्ये सामील झाले होते. या वारकरी वैष्णव मेळाव्याला बालाजी पाटील खतगावकर, व्यंकटराव पाटील गोजेगावकर, गहिनीनाथ महाराज हौशेकर सह अनेक संत महंत वारकरी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. पहा TV सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.
आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब आज हे सगळ्यांना माहिती आहे. आज प्रत्येक माणूस त्यांचं कौतुक करतो, पण आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या मागे सावलीसारखं रात्रंदिवस मी स्वतः पाहिलंय की सकाळी 9 पासून पहाटे 7 पर्यंत काम करणारे अधिकारी साहेबांसोबत जे आहेत त्या सगळ्यांचे मुकुटमणी आणि शिरोमणी कोणी असतील तर ते आदरणीय बालाजी पाटील खते. एक म्हणजे भगवान श्री पंढरीनाथ, तिथे सर्वसामान्यांचा, गोरगरिबांचा, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, वारकऱ्यांचा. आणि दुसरीकडे असं म्हटलं जातं की बाबा श्रीमंताचा देव आहे आणि त्याला भेटण्याकरता आपल्याला तिरुपतीला जावं लागतं. त्याचं नाव काय? पण पांडुरंगाला तुमची काळजी, त्यांनी सांगितलं बाबानो तिरुपतीला जाल तेव्हा जाल, पण तुमच्याकरता तिकडचा बालाजी, ते बालाजी खतगावकरांच्या माध्यमातून या गावाला पुन्हा पाठवून देतोय. त्यामुळे आता आपल्याला लक्ष्मीची चिंता, आतापर्यंत आम्ही खूप सोसलं, आम्हाला वाली कोणी नव्हता. आता मात्र साहेब तुमच्या रूपानं आम्हाला या मुखेड आणि कंधार तालुक्याचं भवितव्य दिसतंय.
जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मानियाळी, अनाव्रत भूमंडळी भेटू तूत या भूता. चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव, बोलती जे अरुणव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछण मार्तंड जे तापहीण, ते सर्व ही सदा सज्जन सोयरे होतो.